हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Frugal. फ्रुगलचा मराठीत अर्थ काटकसरी, मितव्ययी, बेताचा, कमी खर्चाचा, साधा, स्वस्तातला होत आहे. फ्रुगलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She lived a careful and frugal life. दुसरा वाक्य आहे, As children we were taught to be frugal and hardworking. तिसरा वाक्य आहे, We are planning a frugal Diwali. चौथा वाक्य आहे, We had a frugal lunch. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.